जतमधील पाण्यापासून वंचित नागरिकांचे कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना पाण्यासाठी साकडे. SANGLI जिल्ह्यातील जतमधील पाण्यापासून वंचित नागरिकांचे कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना पाण्यासाठी साकडे घातले. कर्नाटकच्या कोट्टलगीमध्ये मुख्यमंत्री यांच्या कार्यक्रमात जात पाण्याची मागणी पूर्ण करण्याची आणि कर्नाटकात सामावून घेण्याची मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकार आम्हाला पाणी देत नाही, आम्हाला कर्नाटकात घ्या अशा आशयाचे फलक घेऊन जतच्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना त्यांच्या कार्यक्रमात जात हाक दिली आहे. कोट्टलगीमध्ये पाणी पुरवठा सिंचन योजनेचा शुभारंभ कर्नाटकचे सि मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमात उमदी, सुसलाद, बालगाव, हळगी, अंकलगी, तिकोंडी, भिवर्ग, करजगी यासह पंचवीस ते तीस गावातील दुष्काळग्रस्तांनी कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना साकडे घातले. कर्नाटकातल्या कोट्टलगी येथे अम्मजेश्वरी उपसा सिंचन योजनेचे भूमिपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या योजनेद्वारे जत तालुक्याच्या सर्व भागातील गुड्डापूर, मुचंडी, दरिबडची अशी तब्बल बेचाळीस गावातील तीस हजार हेक्टर क्षेत्र कायमस्वरूपी ओलिताखाली येऊन येथील जनतेच्या पिण्याचा तसेच शेतीचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी मिटू शकतो. इकडे महाराष्ट्राचे सत्ताधारी सरकार मात्र केवळ कोरड्या घोषणा देण्यापलीकडे काही करत नसल्याने जत तालुक्यातील या दुष्काळग्रस्त जनतेने आम्हाला पाणी द्या, कर्नाटकात सामावून घ्या अशी हाक देत कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांकडे साकडे घातले आहे. Bureau report, S B N Marathi, Jat.